शंभराव्या विभागीय नाट्यसंमेलनाच्या मंडप उभारणीचे भूमिपूजन कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते नार्थकोट मैदानावर करण्यात आले. यावेळी मनपा अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, विशेष मार्गदर्शक तथा शिवसेना ठाकरे गटाचे शिवाजी सावंत, भारतीय जनता पक्षाचे शहाजी पवार, अविनाश महागावकर, मोहन डांगरे, अमोल शिंदे, विनोद भोसले, नाट्यसंमेलनाचे कार्याध्यक्ष प्रकाश यलगुलवार, प्रमुख कार्यवाह विजय साळुंखे, स्वागत समितीचे प्रशांत बडवे, समन्वयक कृष्णा हिरेमठ, रंगमंच समितीचे जितेश कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. सोलापूर ही नाट्य चळवळीची नगरी असून यंदाच्या वर्षी होत असलेल्या शंभराव्या विभागीय नाट्यसंमेलन आयोजनाची मोठी आणि ऐतिहासिक जबाबदारी सोलापूरच्या नाट्यरसिकांवर आलेली आहे. ती यशस्वीपणे पार पाडणार यामध्ये कोणतीही शंका नाही. सर्वांनी मिळून हे शिवधनुष्य उचलायचे आहे. त्यामध्ये सोलापूर विद्यापीठाचाही सक्रिय सहभाग राहणार आहे. सोलापूर विद्यापीठाच्या प्रांगणात काही कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असल्याचेही कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी सांगितले. प्रारंभी नाट्यसंमेलन स्वागत समितीचे प्रशांत बडवे यांनी भूमिपूजन कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. त्यानंतर नाट्यसंमेलनाचे प्रमुख कार्यवाह विजय साळुंखे यांनी सोलापूरला नाट्यसंमेलन कसे मिळाले याबाबतची माहिती दिली. यापूर्वी अठ्ठ्याऐंशीवे नाट्यसंमेलन कसे यशस्वीपणे पार पाडण्यात आले, त्यानंतर बालनाट्य पहिल्यांदाच कसे यशस्वीपणे पार पाडण्यात आले, याच्या जोरावरच सोलापूरला शंभरावे नाट्यसंमेलन आयोजित करण्याची संधी मिळाली असेही त्यांनी सांगितले. यानंतर या नाट्यसंमेलनाचे विशेष मार्गदर्शक प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी नाट्यसंमेलनाला येणाऱ्या प्रत्येकाच्या भोजनाची जबाबदारी पार पाडणार असल्याची ग्वाही दिली. नंतर मनपा उपायुक्त संदीप कारंजे आणि पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी सर्व परीने सहकार्य करणार असल्याचे सांगितले. त्यानंतर भूमिपूजन सोहळा पार पाडण्यात आला. शेवटी नाट्यसंमेलनाचे कार्याध्यक्ष प्रकाश यलगुलवार यांनी सांगितले की अठ्ठ्याऐंशीव्या नाट्यसंमेलनाप्रमाणे शंभराव्या नाट्यसंमेलन यशस्वी करण्यासाठी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचेही प्रयत्न राहणार आहेत. सर्वांचे आभार त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमासाठी दिलीप कोल्हे, हरिभाऊ चौगुले लोंढे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.